धुळे शहरातील एकमेव ठिकाण म्हणजे गंगा टाईल्स सप्लायर्स हब. आमच्याकडे सर्व प्रकारच्या टाईल्स उपलब्ध आहेत. यामध्ये ceramics wall tiles, floor tiles, vitrified tiles, steps and riser tiles, parking tiles, kitchen sink, sanitary ware इत्यादी. आपल्याला परवडणार अशा दरात आमच्याकडे टाईल्स उपलब्ध आहेत. यासाठी एकदा अवश्य भेट द्या. पत्ता: गंगा टाईल्स सप्लायर्स हब, 405, micro tower, Wadjai road, Dhule. Mobile number 7057483849. आपण बघत आहात डिजिटल इंडियाचे डिजिटल न्यूज, ठाम मत मराठी न्यूज.
नमस्कार, आजच्या ठळक बातम्या. डॉक्टरांवरील हल्ल्याचा आयएमएचा तीव्र निषेध, धुळ्यात कडकडीत बंद. धुळे शहरात डॉक्टरांवरील हल्ल्याची गंभीर घटना समोर आली असून वैद्यकीय क्षेत्रातून तीव्र संताप व्यक्त होत आहे. धुळे शहरातील प्रसिद्ध वैद्यकीय तज्ज्ञ डॉक्टर सुशीलकुमार नवसारे यांच्यावर रुग्णाच्या नातेवाईकांनी हल्ला केल्याची धक्कादायक घटना घडली. उपचारादरम्यान रुग्णाचा मृत्यू झाल्यानंतर काही मुद्द्यांवरून डॉक्टर आणि रुग्णाच्या नातेवाईकांमध्ये शाब्दिक वाद झाला. हा वाद चिघळत गेल्याने संतप्त नातेवाईकांनी डॉक्टरांना त्यांच्या कॅबिनमध्ये जबरदस्तीने बंद करून मारहाण केल्याची माहिती समोर आली आहे. या प्रकरणी धुळे शहर पोलीस ठाणे येथे डॉक्टर नवसारे यांच्या फिर्यादीवरून गुन्हा दाखल करण्यात आला असून दोन जणांना ताब्यात घेण्यात आले आहे. दरम्यान, इंडियन मेडिकल असोसिएशन IMA Dhule शाखेच्या वतीने या घटनेचा तीव्र निषेध करण्यात आला आहे. शहरातील IMA hall येथे सर्व डॉक्टरांनी एकत्र येत घटनेचा निषेध व्यक्त केला आणि एक दिवसीय कडकडीत बंद पाळण्यात आला. तसेच भविष्यात डॉक्टरांवरील हल्ले थांबले नाही तर बेमुदत रुग्णालय बंद ठेवण्याचा इशाराही देण्यात आला आहे. डॉक्टरांच्या सुरक्षिततेचा प्रश्न पुन्हा ऐरणीवर आला असून या घटनेमुळे वैद्यकीय क्षेत्रात भीती आणि संतापाचे वातावरण निर्माण झाले आहे. ठाम मत मराठी न्यूजसाठी सोपान देसले, धुळे.
मी संघटनेचे सचिव डॉक्टर योगेश ठाकरे, अध्यक्ष डॉक्टर मनीष जाखेडे सर व आमचे सहकारी सदस्य डॉक्टर सुशील नवसारे व आमचे सगळे जमलेले सदस्य, कालच्या घटनेचं आपल्याला थोडक्यात विवरण समजलंच असेल की 14 जानेवारीला एक पेशंट तीव्र पोटशूळ, उलटी, ताप आणि त्या संदर्भात डॉक्टर सुशील नवसारेंकडे ॲडमिट झालेली. तिचे त्यांनी पूर्ण शर्तीने प्रयत्न करूनही तिचं पुढील उपचारासाठी त्यांनी सेवा हॉस्पिटलला पाठवलेली आणि सेवा हॉस्पिटलला तिचे उपचार चालू असताना काही कालावधीनंतर तिचा मृत्यू झाला एक महिन्यापूर्वी 14 जानेवारीला. आणि त्यानंतर नातेवाईकांच्या भावनांचा उद्रेक होऊन ते काल डॉक्टर सुशील नवसारे यांच्या हॉस्पिटलला जाऊन त्यांनी डॉक्टर सुशील नवसारेंना मारहाण केली, तिकडे तोडफोड केली.
त्या संदर्भात डॉक्टर सुशील नवसारे यांनी आमच्या संघटनेच्या मार्फत व स्वतःच्या याच्या मार्फत गुन्हा नोंदवला व त्याची योग्य दखल पोलिसांनी घेऊन त्वरित त्या दोन आरोपींना अटक केली. एक तिसऱ्या आरोपीलाही अटक होण्याचं बाकी आहे आणि त्या संदर्भात आम्ही सगळे डॉक्टर्स लोक आज पूर्ण कडकडीत निषेध पाळतो आहोत व पुन्हा अशा घटना घडू नयेत व अशा गावगुंडांचा पूर्ण निषेध व्हावा त्यासाठी हा आमचा बंद आहे. आणि हा समाजात, आपल्या धुळे शहरात, धुळे जिल्ह्यात हा मेसेज जावा की डॉक्टर, कोणत्याही डॉक्टरला वाटत नाही की आपल्या पेशंटचं काही नुकसान व्हावं. सगळ्यांच्या भावना आमच्या माणूस म्हणून नेहमीच पेशंटबरोबर असतातच आणि काही जे न्यायसंगत गोष्टी असतील ते न्यायालयाकडनं किंवा पुढच्या कायद्याच्या अनुसरूनच व्हायला पाहिजेत. कोणत्याही डॉक्टरवर पुन्हा असा कधीही हल्ला होऊ नये हीच आमची भावना आहे. मृतात्म्यास आमची श्रद्धांजली आजही आहे, त्याच्या भावना त्या कुटुंबासोबत आजही आमच्या आहेत आणि त्या भावनांचं कदर पूर्ण आम्ही कदर करूनच सगळ्यांना सांगतोय की आमच्या डॉक्टरांचं म्हणणं एकच आहे की तुम्हाला काय जी बाजू मांडायची असेल ते कायद्याला अनुसरून मांडा. डॉक्टरांवर यापुढे हल्ले होणार नाही याची शहराने व जिल्ह्याने काळजी घेतलीच गेली पाहिजे, हीच आमची पुनश्च मागणी आहे. धन्यवाद.
महाराष्ट्रातील ताज्या घडामोडींसाठी पाहत रहा THAM MAT Marathi news. तसेच आमच्या चॅनलला लाईक, शेअर, सबस्क्राईब करायला विसरू नका.